पोलीस विभागाकडून नागरिक सेवा केंद्र कार्यान्वित. धुळे पोलीस अधीक्षक कार्यालयात विविध कामांकरिता नागरिक येत असतात, परंतु कार्यालयात असलेल्या विभागाची माहिती नसल्याने त्यांची गैरसोय होते व त्यांचा वेळ वाया जातो. म्हणून नागरिकांना चांगल्या सेवेची गरज ओळखून पोलीस अधीक्षक कार्यालय धुळे येथे नागरिक सुविधा केंद्र उभारण्यात आलेले आहे. श्रीकांत धिवरे, पोलीस अधीक्षक धुळे यांनी सदर संकल्पना राबवून नागरिक सुविधा केंद्र या उपक्रमाला दिशा दिली. टपाल चौकशी नागरिक सेवा केंद्र आहे. स्मार्ट पोलिसिंग व टाइम बाउंड सेवा या तत्वाला लक्षात ठेवून नागरिकांसोबत सुसंवाद अधिक सुसूत्र करण्याचा आणि गतिमान प्रशासन हा सदर नागरिक सुविधा केंद्राचा हेतू आहे. सदर नागरिक सुविधा केंद्रात पासपोर्ट व व्हिसा कामकाज व परदेशी नागरिकांविषयी कामे, नोकरीकरिता वर्तवणूक व चारित्र्य पडताळणी देणे, तसेच पोलीस ठाणे व कार्यालयातील सर्व आवक जावक टपाल इत्यादी सर्व कामे एकाच छताखाली होणार आहेत. सदर कक्षात पोलीस अधीक्षक कार्यालयात असणाऱ्या सर्व कार्यालयांची सूची तयार करून लावण्यात आलेली असून त्यामुळे नागरिकांना सुविधा पारदर्शक पद्धतीने एकाच ठिकाणी प्राप्त होणार आहेत. सदर नागरिकांना सुविधा केंद्र हे दिनांक आठ डिसेंबर रोजी पोलीस अधीक्षक धुळे यांच्या हस्ते उद्घाटन करून कार्यान्वित करण्यात आलेले आहे. या प्रसंगी डॉक्टर अजय देवरे, अपर पोलीस अधीक्षक ज्ञानेश्वर जाधव, पोलीस उपअधीक्षक विश्वजित जाधव, पोलीस उपअधीक्षक व पोलीस अधीक्षक कार्यालयातील इतर पोलीस अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. तसेच पासपोर्टची कामे गतिमान होण्याकरता धुळे जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाणे यांना अठरा संगणक वाटप करण्यात आले. गेल्या आठवड्यात सोशल मीडियावर किडलेल्या सफरचंदाचा व्हिडिओ जोरदार व्हायरल झाला होता. त्या व्हिडिओतील प्रत्येक सफरचंदाला छिद्रे होती आणि त्यावर स्टिकर लावण्यात आले होते. त्या सफरचंदांना इंजेक्शन लावून खपविले जात असल्याचा तेव्हा आरोप झाला. काहींनी तर वेगळीच कॉन्स्पिरसी थिअरी मांडली. आता सफरचंदात चक्क दात निघाल्याने पुन्हा खळबळ तर माजलीच, शिवाय संशयाला पुन्हा जागा निर्माण झाली आहे. धुळ्यातील ज्येष्ठ पत्रकार संतोष ताडे यांच्या मुलाने काल पांझरा नदी किनाऱ्यावरील एका लोटगाडीवरून सफरचंद विकत घेतले. त्या सफरचंदांपैकी एक सफरचंद आज खाण्यास घेतले असता त्यातून मानवी दात निघाला. हा प्रकार कोणीतरी जाणून बुजून केल्याचा संतोष ताडे यांनी आरोप केला आहे. लोक हे आजारी व्यक्ती, वृद्ध, लहान बालकांना फळे घेतात. अशा प्रकारे दात खाण्यात आला तर गंभीर समस्या उद्भवू शकते. त्यामुळे लोकांनी सावधगिरी बाळगत फळांची खरेदी करावी असे आवाहनही संतोष ताडे यांनी केले. या संबंधीचा व्हिडिओ त्यांनी स्वतःच सोशल मीडियाद्वारे व्हायरल केला. फळांच्या आडून विकृतीला खतपाणी. साक्रीत एका फळ विक्रेत्याकडे असलेल्या सर्व सफरचंदांना छिद्रे होती. सदर छिद्रे हे इंजेक्शनचे असल्याचा आरोप तेव्हा करण्यात आला.
व्हायरल व्हिडिओतील व्यक्तीने त्याचे नाव फारुख सांगितले होते, तसेच तो धुळ्याचा रहिवासी असल्याचे म्हटले होते. वास्तविक एक दोन सफरचंद किडलेले असू शकतात, ते झाकण्याचा त्याने प्रयत्न केला असेल तर ती बाब समजण्याजोगी होती. परंतु सर्वच सफरचंदांना गेल्या आठवड्यात व्हायरल झालेल्या व्हिडिओतील फोटो छिद्रे होती आणि त्याने त्यावर लेबल चिकटवलेले होते. एकूणच फळांद्वारे काही जण आपल्या विकृतीला खतपाणी घालत असण्याची शक्यता नाकारता येत नाही. मनुष्य फळे हे आरोग्यासाठी विकत घेतो, मात्र बाजारात मिळणारी सर्वच फळे पौष्टिक नसतात. अनेकदा फळे ही रासायनिक प्रक्रियेने पिकविली जातात, त्याची निर्धारित मात्राही कोणी तपासत नाही. अन्न व औषध विभागाने याबाबत लक्ष पाहिजे दिले पाहिजे. आता तर फळांमध्ये दात निघत असेल तर यापेक्षा वाईट परिस्थिती कोणती असेल? म्हणून लोकांनी फळे विश्वासू माणसांकडूनच विकत घ्यावीत. विशेषतः रस्ते का माल सस्ते मेचा मोह धरू नये, अन्यथा आपली फसगत तर होत नाही ना, याकडे लक्ष द्यावे.
मी संतोष ताडे, धुळ्यात राहतो. परवा माझ्या मुलाने गावातनं सफरचंद आणले. ह्या सफरचंद आज सकाळी कापल्यानंतर त्याच्यामध्ये अक्षरशः खालच्या बाजूने दात निघाला. माझी विनंती सगळ्या म्हणजे फळं जे जे काही घेतात, जी माणसं घेतात, आपण बऱ्याच वेळेस रुग्णांसाठी घेतो, आपल्या लहान मुलांसाठी घेतो, पण फळं घेताना हे सावधानतेने खरेदी करा. कारण आज माझ्याकडे सफरचंदामध्ये दात निघाला आहे. आतल्या बाजूने दात निघणं, तो जर सरळ पोटात गेला असता तर आणखी काही भयंकर दुखापत होऊ शकली असती, शस्त्रक्रियेची वेळ आली असती. पण तो दात दातात दातालाच लागल्यामुळे तो दात काढून फेकला आहे. तो दाताचा तुम्हाला व्हिडिओ जो आहे तो दिसेलच, पण दात निघणं ही एक संशयास्पद गोष्ट आहे. माझी अशी विनंती आहे की सगळ्यांनी फळं घेताना सावधानतेने आणि विश्वासपात्र दुकानांमधूनच खरेदी करावी अशी विनंती आहे.
गेल्या पाच वर्षातील धुळे शहरातील विविध प्रभागातील विकास कामांचे ऑडिट करा, शिवसेना. धुळे महानगरपालिकेच्या माध्यमातून गेल्या पाच वर्षात राज्य नगरोत्थान, नगरोत्थान तसेच महानगरपालिका विकास निधी यांच्या माध्यमातून हजारो कोटी रुपयांची कामे धुळे शहरांमध्ये करण्यात आली. आज धुळे शहराचा विचार करावायचा झाल्यास अनेक प्रभाग अनेक सुविधांपासून आजही वंचित आहे. अनेक प्रभागांमध्ये मूलभूत सुखसुविधा महानगरपालिका प्रशासनाला पुरविण्यात अपयश आलेले आहे. धुळे शहरात गेल्या पाच वर्षात अमृत योजना एक देवपुरातील अंडरग्राऊंड ड्रेनेज, अमृत योजना दोन उर्वरित धुळे शहरातील अंडरग्राऊंड ड्रेनेज, अक्कलपाडा पाणीपुरवठा योजना, धुळे शहर वाडी पाणीपुरवठा योजना, अमृत दोन अंतर्गत धुळे शहरात विविध ठिकाणी जलकुंभ उभारणे, दलित वस्ती, दलितेतर वस्ती, पंतप्रधान आवास योजना, रमाई आवास योजना, राज्य शासन विशेष निधी बांधकाम विभागाकडून करण्यात आलेली कामे, धुळे महानगरपालिकेच्या विशेष निधीतून करण्यात आलेली कामे या सर्व योजनांचा पूर्णपणे बोजवारा उडालेला असून अमृत योजना एक व दोन या अंतर्गत ड्रेनेज कामांसाठी नव्याने बनविण्यात आलेले रस्ते महिनाभरात उखडण्यात आलेले आहेत. या सर्वच कामांमध्ये वाढीव इस्टिमेट प्रत्येक बनवण्यात आले आहे. या सर्व कामांचा विचार करता धुळे शहरांमध्ये करण्यात आलेली विकास कामे ही अत्यंत तकलादू स्वरूपाची असून अनेक कामे ही अवघ्या काही महिन्यातच विकास कामांमध्ये केलेल्या भ्रष्टाचारामुळे उघडी पडली आहेत.
तसेच महोदय, काही प्रभागांमध्ये प्रचंड कामे करण्यात आली. रस्त्यांवर रस्ते टाकणे, चांगल्या रस्त्यांवर पेवर ब्लॉक बसवणे, अनेक प्रभागांमध्ये आधुनिक विद्युत पोल बसविणे अशा स्वरूपाची अनेक कामे सध्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर केली जात आहेत. अनेक प्रभागांमध्ये प्रचंड प्रमाणात विकास कामे करण्यात आली, पण काही प्रभागांमध्ये विकास कामांच्या नावाने बोंबाबोंब राहिली. हीच बाब स्वच्छता व आरोग्याच्या बाबतीत समस्या बाबतीत देखील धुळेकरांना अनुभवायला मिळाली. स्वच्छता ठेक्यात अनेकदा ठेकेदाराला वाढीव रक्कम देखील देण्यात आली, तरी स्वच्छतेच्या नावाने धुळे शहरात जैसे थे परिस्थिती अनुभवायला आली. एकंदरीतच गेल्या पाच वर्षाचा विचार केल्यास विकास कामांच्या नावावर हजारो रुपयांचा भ्रष्टाचार करण्यात आला. अनेक विकास कामे ही भ्रष्टाचारामुळे पोखरली गेली आहेत आणि धुळेकरांच्या हाती मात्र काहीच लागले नाही. या विकास कामातून फक्त अडचणींना सामोरे जावे लागले. महोदय, उपरोक्त विषयाच्या अनुषंगाने शासनाने विकास कामांसाठी दिलेल्या कोट्यवधी रुपयांचे ऑडिट करणे गरजेचे असून अनेक योजना राबविताना धुळे महानगरपालिकेला अपयश आलेले आहे. येणाऱ्या काळात महानगरपालिकेसाठी उपलब्ध होणारा विकास निधी, त्या निधीतून होणारी कामे ही सर्व चांगल्या दर्जाची असावी, याकरता आपण गेल्या पाच वर्षातील सर्वच हेड खालील सर्वच सर्व विकास कामांचे ऑडिट करून विकास कामांमध्ये नेमका किती अनुशेष भरून काढता आला याची देखील आपल्याला माहिती मिळेल, अशी आग्रही मागणी शिवसेनेच्या वतीने जिल्हा प्रमुख अतुल सोनवणे, महानगर प्रमुख धीरज पाटील यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आली.
शहरामध्ये विकास कामांवरती कोट्यवधी रुपये आणले गेले.
हां.
जवळपास दीड ते दोन हजार रुपये दोन हजार कोटी रुपये आतापर्यंत आणले गेले. त्याच्यामध्ये अमृत एक योजना असेल जी जयपुरामध्ये मलनी सरांना करता केली गेली.
बरं. हं.
अमृत दोन उर्वरित धुळ्या शहराकरता तिचं अंमलबजावणी झाली. त्याच्यानंतर अक्कलपाडा पाणीपुरवठा योजना असेल किंवा नंतर आता जी सुरू केलेली तुम्ही जलकुंभांसाठी अक्कलपाडा पाणीपुरवठा दोनमध्ये धुळे शहरासाठी वाढीव पाणीपुरवठा योजना, ते झाल्यानंतर दलितेतर आणि दलित वस्तीसाठी जो निधी आला त्याच्यामध्ये नगरोत्थान असेल, राज्य नगरोत्थान असेल, तसेच रमाई आवास योजना आहे, पंतप्रधान आवास योजना आहे, जे जे विकास कामं झाले किंवा महानगरपालिकेचा विशेष निधी असेल त्या कामांमध्ये साहेब आमचा आरोप असा आहे की वाढीव एस्टिमेट बनवण्यात बनवण्यात आले.
हं. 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 हं.
आणि साहेब तुम्ही जर ओव्हरऑल जर बघितलं की एवढा मोठा निधी आला पण धुळे शहरामध्ये तुम्हाला एकही काम धड दिसणार नाही किंवा पॉईंट ऑफ करण्यासारखं की शंभर कोटीच्या विकास निधीमधनं आम्ही हे काम केलं ते काम आपल्याला नजरेस पडत नाही साहेब.
हां. हं. हं.
ते हे वाढीव एस्टिमेट बनवून साहेब याच्यामध्ये प्रचंड भ्रष्टाचार करण्यात आलेला आहे असा आमचा आरोप आहे.
बरं.
आणि जे कामं केलेले आहेत ते कामं अत्यंत निकृष्ट दर्जाचे आहेत. पाच सहा महिन्यामध्ये ते रस्तेही खराब होत आहेत, गटारी तिरप्या तारप्या होत आहेत, खूप मेजर प्रॉब्लेम आहे.
हं.
आपण कचऱ्याच्या ठेकेदाराचं उदाहरण घेतलं, कचऱ्याच्या ठेकेदाराला दोन तीन वेळा वाढीव त्याला हे दिला दिला गेला, बजेट दिला गेला, पण कचऱ्याची समस्या सुटली नाही.
हं. हं.
तुम्ही आल्यानंतर आठच दिवसामध्ये जी मोहीम राबवली ती कौतुकास्पद होती, पण परत ती मोहीम आता थंडावलेली साहेब.
हां. हं.
आमची ती एक मागणी आहे मेजरली की या सगळ्याच्या सगळ्या गोष्टींचं साहेब तुम्ही ऑडिट करावं.
हां. हो.
आत्तापर्यंत आपलं ऑडिट बऱ्याच गोष्टींबद्दल झालेलं नाही आहे.
बरं.
तर त्या संदर्भामध्ये साहेब एक विशेष आग्रही मागणी आहे आमची की पाच वर्षाचं ऑडिट जर केलं तर कमीत कमी या महानगरपालिकेला शिस्त लागेल, जेणेकरून येणारा जो विकास निधी असेल त्याच्यामध्ये साहेब एस्टिमेटही व्यवस्थितपणे ब बनतील.
हं. हं.
बाकीचं साहेब की नो डाऊट की आपल्याला त्याच्यामध्ये ट्वेंटी पर्सेंट आपण त्याच्यामध्ये हे पर्क्युलेशन ग्राह्य धरतो, ते धरून साहेब कमीत कमी साठ टक्के तरी निधी हा विकासावरती योग्य प्रमाणामध्ये खर्च व्हायला पाहिजे, ही आमची आग्रही आणि रास्त मागणी आहे.
हं. हं.
त्याच्याकरता ऑडिट करणं गरजेचं आहे. त्या संदर्भामध्ये आमचं हे निवेदन आहे साहेब.
बरं.
तुम्ही एक सॅम्पल म्हणून एखादा रस्ता मागच्या वर्षी झालेला चेक करून घ्या, तेवढं एस्टिमेटला असेल तेवढे थर आहेत का त्या रस्त्याला, त्याच्यावर लक्ष देऊन जाईल की सगळ्या गावात काय झालं आहे बा.
हं. हं. हं.
आणि साहेब तुम्ही आता स्थायी समितीमध्ये जो विषय मांडला की बाबा मला रस्त्याच्या कामांमध्ये भ्रष्टाचार चालणार नाही, तुम्ही लेअर बघून हे करणार आहे, ती निश्चितच गौरव गौरवास्पद आहे आमच्या धुळेकरांसाठी.
हं. हं.
कारण की साहेब कॉन्क्रीट रस्त्याला जो पूर्ण अठरा इंचाचा म्हणजे सगळे लेअर आपण कॅल्क्युलेट करून जो अठरा ते वीस इंचाचा थर हवा तो टाकला जात नाही साहेब.
हं. हां. हं.
तर एक रस्ता जो आहे बिस्किट कारखान्याच्या जवळचा, त्याच्या संदर्भामध्ये आम्ही तुम्हाला कॉल देखील केला होता साहेब.
हं. हं.
तुम्ही वेळोवेळी जर व्हिजिट जर केली साहेब अशा कामांवरती तर निश्चितच चांगले कामं या ठिकाणी होणार आहेत साहेब.
हं. ठीक आहे, चालेल.
नंतर साहेब हा एक दुसरा विषय होता,
हं.
महेंद्र शहरातील सर्वे त्यांच्यावरती एम आर टी पी कार्य कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्याच्या संदर्भामध्ये साहेब प्रकरण अगदी सिरियस आहे.
अच्छा, बांधकाम परवानगी नाही घेतली का इथे?
बांधकाम परवानगी नाही घेतलेली साहेब.
बरं.
आणि साहेब अनेक बांधकामं आहेत असे, त्या संदर्भामध्ये साहेब तुम्ही संबंधितांना साहेब योग्य अशी कारवाई साहेब हे करा साहेब.
साहेब दोन मिनिटं.
बरं.
अगदी महत्त्वाचं निवेदन आहे साहेब.
हो हो.
साहेब,
ई ई डी पीना सूचना देतो मी इथे व्हिजिट करून कारवाई सुरू करायला, नोटीस इश्यू करायला.
हो
हं.
आमचे महानगर प्रमुखांनी जे विषय मांडला आता धुळे शहरामध्ये जे रस्ते बनलेले आहेत गेल्या पाच वर्षामध्ये एस्टिमेटप्रमाणे मानांकनाप्रमाणे रस्ते झालेले, लेअरच्या लेअर साहेब गायब झाले, खालचे लेअर गायब झाले.
हां. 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 बरं.
रस्ते आता मागच्या वर्षी रस्ता कलेक्टरच्या छातड्यावर केलेला रस्ता त्याच्या ब- त्या ब- कार्यालयासमोर तो रस्ता बघा तुम्ही साहेब,
कलेक्टर ऑफिसच्या समोरचा.
हां
समोरचाच मागच्या वर्षी केला साहेब तो रस्ता गेला, खड्डे पडून गेले पूर्ण.
हं. हं. हं.
शहरामध्ये सगळे रस्ते खड्डामय झालेत. आता एका वर्षामध्ये रस्ते त्याला त्याला लायबिलिटी पिरियड असतो ना साहेब, डी एल पी असतो ना त्याला, मग त्याला डी एल पी तुम्ही एक तीन वर्षात डी एल पी असतो, तो एक
हं. असतो ना.
आता तहसील कचेरीच्या समोरचा कॉन्क्रीट रस्ता वर्षभरात सगळं एक दोन दहा वर्षापूर्वीचा असा वाटायला लागला आहे.
वर्षात रस्ता खलास होतो.
हं. कुठला रस्ता?
सात कोटीचा आहे तो.
कॉन्क्रीट?
तहसील कार्यालयाच्या समोरचा
हा साहेब, गंगारे
हां.
सात सात कोटी रुपयाचा निधी दिला, सात कोटीचा रस्ता आहे तो
महाराज ते बारा फक्त.
हं.
बारा पत्थरकडे जाणारा.
ठीक आहे, एक दोन रोड मी चेक करायला सांगतो.
हो. आणि साहेब अजून एक आमची म्हणजे त्याच्या संदर्भामध्ये निवेदनही आम्ही तुम्हाला पाठवून देतो साहेब.
हां.
आता जे विकास कामं काही माजी नगरसेवकांकडनं चालू आहे साहेब, तर काही माजी नगरसेवकांनी तुम्हाला जर त्या ठिकाणी विकास कामांच्या उद्घाटनाला बोलवलं तर साहेब आता निवडणुकीचा कालावधी लागतोय आणि वास्तविक पाहता त्यांनी एक रीतसर पत्र देऊन तुमची परवानगी घ्यायला पाहिजे.
हां. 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 हो.
पण साहेब परस्पर जे विकास कामांचं उद्घाटन करण्याचा सपाटा लागलेला आहे आणि त्यातल्या त्यात साहेब काही माजी नगरसेवक जे आहेत त्यांना आता खूप कामाचा आणि समाजसेवेचा ऊत आलेला आहे.
हं. हं. हं.
त्याच्यामध्ये साहेब स्वच्छता असेल, गटारी कोरणं असेल, काही लोक आहे ना स्वतःच्या खर्चाने त्या ठिकाणी पथदिवे बसवत आहेत.
हं. हं.
अत्यंत चुकीचा प्रकार सुरज साहेब. एक कर्तव्यदक्ष अधिकारी म्हणून तुम्ही तिथं उपस्थिती न देणं या ठिकाणी महत्त्वाचं ठरेल.
हं.
आणि साहेब असं जर कोणी करत असेल, ठीक आहे, तुम्ही आमदारांच्या कार्यक्रमाला जाऊ शकतात, त्या ठिकाणी आमचा आक्षेप नाही, पण माजी नगरसेवक जर साहेब तुम्हाला बोलवत असतील तर साहेब तो तुमच्या पदाचा देखील अपमान आहे.
हं. हां. हां.
परवानगी घेतल्याशिवाय जाऊ नका आणि अशा कामांची चौकशी देखील करा.
ठीक आहे.
आणखी साहेब आता परवाच्या दिवशी तुम्ही जे उद्घाटन केलं योगासनांचे आपलं याचं, त्या ठिकाणी जे स्ट्रीट लाईट त्या ठिकाणी बसवले गेले आधुनिक
हं. हं.
बंद.
पद्धतीचे, त्याच्यामधल्या त्या ठेकेदाराने जे उर्वरित सहा लाईट होते ते सर प्रभाग क्रमांक पंधरा आपलं नऊमध्ये मोती नाल्यावरती साहेब त्यांनी बसवून दिले.
हं. हं.
वास्तविक पाहता साहेब ते काहीतरी कॉचचे चांगल्या कॉचचे आहेत, ते अत्यंत चांगल्या आधुनिक प्रकारचे आहेत.
हं.
सहा लाईट जर साहेब आपण आहे ना तेच या ठिकाणी चौपाटीवरती किंवा त्या गार्डनच्या शेजारी जर टाकले असते आपण अंतरावरती, तर धुळे शहराच्या सुशोभीकरणामध्ये भर पडली असती.
हं.
पण साहेब तुम्ही जर मोती नाल्याकडे जर गेले सरकारी धान्य गोडाऊनकडनं, ते मोती नाल्याच्या ब्रिजवरती साहेब त्यांनी लावून दिलेले आहे खुशाल.
हं. बरं.
म्हणजे साहेब हा विकास असा कुठेही निधी खर्च होतोय आणि म्हणजे तारतम्यच नाही त्याला.
हं.
कोणी कुठेही गल्लीबोळामध्ये चांगल्या पद्धतीचे स्ट्रीट लाईट लावेल आणि धुळे शहरामधले मेन लाईट बंद राहतील, ते चुकीचं आहे साहेब असं.
हं. बरोबर. ठीक आहे. उपाययोजना करू त्यासाठी.
आणि साहेब नगाव बारी तर कंदीपुऱ्यापर्यंत हा रस्ता मुख्य रस्ता आहे.
हं.
ती म्हणजे नंदुरबार जिल्ह्यामध्ये ज- जाणारी ती एक मुख्य वाहिनी आहे.
हं.
तिथं इतकी डीम लाईट साहेब एखाद्या खेडेगावामध्ये लाईट असतात त्या पण अहो म्हणजे जिल्ह्याचंच महापालिका आहे.
म्हणजे लाईटची क्वालिटी हे झाली का?
निवेदनात म्हटले आहे की येणाऱ्या कालावधीत विकास कामांमधील भ्रष्टाचार थांबविण्यास त्यामुळे मदत होईल. तरी आपण राज्यस्तरावर त्याबाबत पत्रव्यवहार करून सर्व विकास कामांचे ऑडिट करून घ्यावे, अशा आशयाचे निवेदन आज शिवसेना वतीने जिल्हाप्रमुख अतुल सोनवणे, नरेंद्र परदेशी, धीरज पाटील, भरत मोरे, निंबानाना मराठे, संदीप सूर्यवंशी, अण्णा फुलपगारे, प्रशांत ठाकूर, शिवाजी सिरसाळे, पंकज भारसकर, कपिल लिंगायत, संदीप चौधरी, डॉक्टर संजय पिंगळे, दिनेश पाटील, अनिल चौधरी, विष्णू जावडेकर, पिनू सूर्यवंशी, विकास शिंगाडे, सूरज भावसार, सागर निकम, योगेश पाटील, गोकुळ बडगुजर, अनिल शिरसाट, आशुतोष कोळी, सचिन शिंदे, राहुल मुद्रडक, चेतन भामरे, तेजस पाटील आणि यावेळी उपस्थित होते. या संदर्भात आयुक्तांनी लवकरच महानगरपालिकेचे विविध विभागांचे ऑडिट करण्यासंदर्भात आमचा विचार असल्याचे शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितले.
गेल्या गेल्या पाच वर्षामध्ये धुळे महानगरपालिकेच्या वतीने विकास कामांवरती कोट्यवधी रुपये त्या ठिकाणी कोट्यवधी रुपयांचा निधी त्या ठिकाणी आणला गेला. त्याच्यामध्ये प्रामुख्याने नगरोत्थान असेल किंवा राज्य नगरोत्थान असेल, तसेच महानगरपालिकेचा विशेष निधी सुद्धा या कामांकरता खर्च करण्यात आला. आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आम्ही मान्य आयुक्तांना भेटून विनंती केलेली आहे की धुळे शहरामध्ये गेल्या पाच वर्षामध्ये अमृत योजना एक जिच्यामध्ये देवपूरची ड्रेनेज लाईन झाली, अमृत योजना दोन जिच्यामध्ये उर्वरित शहराची ड्रेनेज ड्रेनेज लाईनचा समावेश त्या ठिकाणी होता, त्यानंतर अक्कलपाडा पाणी पुरवठा योजना असेल किंवा आत्ता सुरू असलेली वाढीव धुळे शहरासाठी पाणी पुरवठा योजना असेल, त्यानंतर दलित आणि दलितेतर निधी असेल किंवा राज्य शासनाकडनं वेळोवेळी जो विशेष निधी त्या ठिकाणी प्राप्त झालेला आहे त्या निधीच्या संदर्भामध्ये जे जे विकास कामं या ठिकाणी झालेलं आहे त्याच्यामध्ये प्रामुख्याने पंतप्रधान आवास योजना असेल किंवा रमाई आवास योजना असेल, या योजनांचा देखील त्यामध्ये समावेश करून या पाच वर्षामध्ये जे जे विकास कामं या धुळे शहरामध्ये झालेले आहेत त्या विकास कामांचं ऑडिट करण्यात यावं. कारण की या विकास कामांमध्ये प्रचंड भ्रष्टाचार सत्ताधारी भारतीय जनता पक्षाच्या नगरसेवकांनी त्या ठिकाणी केला. अनेक विकास कामं आज त्या प्रभागांमध्ये दिसत सुद्धा नाहीये. काही प्रभागांमध्ये प्रचंड विकास कामं करण्यात आले तर काही प्रभागांमध्ये नगण्य विकास कामं करण्यात आले. प्रभागांचा जो अनुशेष त्या ठिकाणी विकासाचा राहून गेलेला आहे तो अत्यंत दरी त्यामध्ये निर्माण झालेली आहे. काही प्रभागामध्ये खूप कामं करण्यात आली, काही प्रभाग जाणून बुजून दुर्लक्ष करण्यात आलेले आहे. शिवाय काही रस्त्यांवरती रस्ते टाकणे, काही नवीन रस्त्यांवरती पेवर ब्लॉक बसवणे, काही ठिकाणी स्ट्रीट लाईट असताना देखील नवीन पद्धतीचे स्ट्रीट लाईट टाकणे, अशा प्रकारची काम, अवैध कामं आता या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती सध्या सुरू आहे. आणि दररोज एक नवीन समाजसेवक त्या ठिकाणी निर्माण होतोय, इलेक्ट्रिक पोल बसवतोय, त्या ठिकाणी वेगवेगळ्या योजना त्या ठिकाणी राबवतोय, पण हा निधी तो कोणत्या हेडखाली आणतोय हे धुळेकरांना समजायला मार्ग नाही. त्यामुळे या संपूर्ण कामांचं, विकास कामांचं ऑडिट करण्यात यावं, जे ऑडिट गेल्या पाच वर्षामध्ये या धुळे महानगरपालिकेमध्ये झालेलं नाही, अशी आग्रही मागणी या ठिकाणी आम्ही आयुक्तांना केली. आयुक्तांनी त्याला दुजोरा देखील दिलेला आहे की येणाऱ्या का काळामध्ये विकास कामं करत असताना त्याच्यामध्ये पारदर्शकता राबविण्यात येईल आणि प्रत्येक गोष्टीचं ऑडिट देखील करण्यात येईल, असं आश्वासन त्यांनी आम्हाला या ठिकाणी दिलेलं आहे.